त्या ज्ञानी जीवाला मिळाली महाराज. धन्य त्याचा अधिकार, काय वर्णू मी पामर, नाही माझं ज्ञान नेनोगा साधन, करीतो भजन भोळ्या भावे महाराज. फारसं ज्ञान नाही महाराज, कारण चिमणीला गरुडा इतकी झेप घेता येते का माय? हा, घेता येत नाही, पण घेण्याचा काय करते माय? प्रयत्न करते. मी सुद्धा प्रयत्न करणार आहे शिवार. आणि ही सेवा तुम्हा संत सज्जन मायबापांच्या चरणी समर्पित करीत असताना प्रथम अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक शाश्वत सुखाचा स्वामी आशुतोष भगवान सदाशिवाच्या मंगलमय चरणावरती कोटी कोटी प्रणिपात करून, तसेच या वीरशैव धर्माचे धर्म संस्थापक सद्योजात वामदेवा घोर तत्पुरुष ईशान्य या पंचमुखापासून उत्पन्न झालेल्या पंचाचार्यांना साष्टांग प्रणिपात करून, तसेच बाराव्या शतकातील महान संत ज्या माऊलींना अठरा पगड जातीला एकत्र आणण्याचं कार्य केलं महाराज. हा कोणाचा, हा कोणाचा, हा कोणाचा म्हणण्यापेक्षा हा अमुचा, हा अमुचा म्हणणारे महात्मा बसवण्णा होते महाराज. काय कवे कैलास, कामामध्ये देव आहे, वर्क is worship, श्रम हीच पूजा. महात्मा बसवण्णांनी कोणालाच भेदाभेद केला नाही महाराज. अठरा पगड जातीला एकत्र आणलं, आणल्याच्या नंतर अनुभव मंडपाची स्थापना केली माय बापू. असे महात्मा बसवण्णांच्या चरणी सुद्धा साष्टांग प्रणिपात करून, तसेच सोळाव्या शतकातील संत शिरोमणी मन्मथ माऊली, ज्या मन्मथ माऊलीला सकल वारकरी संप्रदायाच्या वतीनं संत शिरोमणी ही पदवी भेटली महाराज. ज्या माऊलीला जेव्हा शिखर शिंगणापूरची यात्रा काढली मन्मथ माऊलीनं, आणि पंढरपूरच्या वाळवंटामध्ये मन्मथ माऊलीचं कीर्तन होतं महाराज. आणि त्या कीर्तनामध्ये मन्मथ माऊलीने एक सुंदर अभंग घेतला महाराज. शिव तोची देव येरते सेवक, विष्णू ब्रह्मादिक सुरासुर. म्हणले शिवा वाचून आहे कोण आणि विठ्ठल मस्तकी शिव जाण. बघा म्हणले त्या विठ्ठलाच्या मस्तकावर काय आहे तर शिवलिंग धारण केलेलं आहे. आपण इकडं म्हणतो महाराज हा हरी संप्रदाय आहे, हा शिव संप्रदाय आहे, कुठंच भेदाभेद, हरी हरा भेद.
युगे अठ्ठावीस युगे अठ्ठावीस युगे अठ्ठावीस युगे अठ्ठावीस मस्तकी तोदरी शिवलिंग, मस्तकी तोदरी शिवलिंग, मस्तकी तोदरी शिवलिंग.
बघा म्हणले मन्मथ माऊलीने सांगितलं महाराज, बघा त्या विठ्ठलाच्या मस्तकावर जाऊन काय आहे तर शिवलिंग आहे म्हणले महाराज. मग तेव्हा त्या सखल वारकरी संप्रदायानं कळालं महाराज. कळाल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, मन्मथ माऊलीला सब संतों का राजा संत शिरोमणी ही पदवी दिलं मन्मथ माऊलीला महाराज. आणि त्या संजीवन समाधी मन्मथ माऊलींच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून तसेच विसाव्या शतकातील महान संत ज्या माऊलीनं आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र लोप झालेल्या शिवभक्तीला जाग केलं माय. आपल्याला भस्म काय, लिंग काय, भस्म काय, रुद्राक्ष काय, संत काय, ग्रंथ काय, आपल्याला काहीच माहित नव्हतं महाराज. होतं का? दीक्षा काय, गुरु काय, हे जर आपल्याला कोणी माहिती करून दिला असेल तर ते एकमेव संत म्हणजे राष्ट्र संत गुरु माऊली आहेत महाराज. का त्या माऊलीनं रात्राचा दिवस केला महाराज, रक्ताचं पाणी केलं माय बाप हो. त्या माऊलीनं म्हणायचे महाराज, काय म्हणायचे, बुडते हे जन न देखवे डोळा, म्हणून ये कळवळा आम्हाला की नाही. जेव्हा हे धर्म लोपाला जाताना महाराज तेव्हा संताचा अवतार होतो. मग संताचा अवतार कधी होतो महाराज? जगाच्या कल्याणा संताचे अवतार.
पर उपकार.